नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. मित्रांनो, गेले एक ते दोन हप्ते व्हिडिओ नव्हते, त्याचं कारण तर मी सांगितलेलंच आहे तुम्हाला. परत एकदा सांगतो की मला कमराला मार लागल्यामुळे त्याच्यामुळं आपल्याला व्हिडिओ काढता येत नव्हते किंवा गाडीवर जास्त लांब जाता येत नव्हतं कुठंच, मध्ये ॲडमिटच होतो दोन चार दिवस. तर तर आज आपल्याला जरा बरं वाटतंय, इतकं बी नाही पण कामापुरतं बरं वाटतंय. तर म्हणलं चला एक व्हिडिओ घेऊ, खूप दिवस झालं व्हिडिओ वगैरे नाहीत आपले. तर आज आपण हिरापूरमध्ये आहेत. हिरापूरचा तुम्ही लाईव्ह बाजार भाव बघतायत. चॅनलवर व्हिडिओ पाहत असताना नवीन असताना तर सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना तर फॉलो मात्र करा विसरू नका. काय सांगितलं या बैलांचं? एक दहा सांगितले. दातावर कसे आहेत काय? जुळले तर बैल. शेती कामाला सगळ्या गॅरंटीत आहेत पूर्ण. ऊसाला किती हाणलेले आहेत? तीन सव्वा तीन टन. तर पाहताय मित्रांनो, काढा बरं बाहेर यांना.
सोडा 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 फटकून.
तीन सव्वा तीन टन हाणलेले आहेत ऊसाला. पाहता मित्रांनो बैलजोड एकदम छान अशी बैलजोड आहे. तोंडाला वगैरे एकदम नंबर एक आहेत. टोक्या वाहनाचे आहेत, गॅरंटेड आहेत संपूर्ण.
बरोबर आहे.
आणि बैलजोडी जी आहे ती शेतकऱ्याची आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नक्कीच शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा.
घ्या इकडे.
एक दहा किंमत सांगायला आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होऊन जाईल. तर कितीपर्यंत होतील काय फायनल? फायनल
फायनल एक पाच पर्यंत.
एक पाच पर्यंत होतील. ठीक.
त्या दावाकडून मांडा जरासं. घ्या ह्यांचं लगेच.
नंबर का तो टाकायचा?
त्यांचा का अजून द्या ना, आर्मीचे शेतकरी ती.
आरवीचे आहेत का?
हं. अहो या पटकून धरा बैलापाशी उभा राहा. शूटिंग फोटो मोबाईल इथे उभा राहा बैलापाशी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद
इकडे बघून इकडे बघून डबल
शहाण्णव एकोणनव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर
सत्तेचाळीस सत्याहत्तर
माणूस क्लिअर दिसला पाहिजे बरं का शेवटला.
बेचाळीस दिसत. कोणतं गाव? काय रे यांची गावरांची?
गावरांची सांगायला एक एक कवान
एक लाख एकावन्न हजार. दातावर कशी आहेत काय?
दातावर कडीचे कोण्या काढते.
कडीच्या कडीच्या कोण्या काढायलेत? बर, कसे होते न काय?
होते एक एकवीस ला देऊ.
एक एकवीस पर्यंत होते.
सर्व सर्व कामाची गॅरंटी करू.
बर, ते कोणाचे इथं दिलेत काय?
ते आपलेच. हा
किती दिले काय?
ते दिले.
कर्नाटकवाल्याला.
कर्नाटकवाल्याला. किती रुपयाला दिले?
एक पाचला.
एक लाख पाच हजार रुपयाला.
दाताला सहा सात हजार.
दाताला सहा सहा होते का?
यांची बी सर्व कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी होती. पाहताय मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपयाला दिलेले आहेत.
सांगू नंबर?
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. सांग नंबर.
सत्याऐंशी सदुसष्ट बावन्न अठ्ठावन्न एकावन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट बावन्न अठ्ठावन्न एक्कावन्न. हम्म, किती यांचे?
हे बारके गोरे आपण
बारके गोरे
तीसला घेतले ते.
तीस हजारला घेतलेत.
हा, इथंच द्यायचे,
हे त्यात हजार दोन हजार नप्पा लागला की इथं द्यायचे.
इथंच द्यायचे शेतकऱ्यासाठी, घरी सांभाळण्यासाठी चांगली ते.
शेतकऱ्यासाठी ऑफर मध्ये लॉट आहे.
जा एक एक शिक्का एका जातीचे.
बर, ह्यांचे किती?
हा, ह्यांची एक दहा बाया पोराची उभाटी, ह्यांनी सरी गॅरंटी.
ह्यांचे एक दहा. ह्याचे किती?
आता मॅनेज करता येते का? ह्याची एकाहत्तर हजार,
एकाहत्तर. ह्याचे
ह्यांची एक चाळीस,
ह्यांचे एक लाख चाळीस हजार.
हा, ह्यांची एक एकवीस.
बर, ह्या जोडीचे? ह्यांचे एक लाख एकवीस हजार. सहा सहा हजार.
हा, हे दिली एक पस्तीसला.
ह्यांचे किती? एक पस्तीसला दिले.
हा,
बर, नंबर सर.
नंबर सत्य.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरच्या बाजारामध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा
सट्टापट्टा काय म्हणणार आज किंमत
आणि <clears throat> चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा.
शिंगत ना डायरेक्ट त्याची. ऐ,
शुभम, काय सांगितली या बैलाची किंमत? सत्तर हजार रुपये सांगायला आहे. बर, या जोडीची काय सांगतो आपण?
यांची काय पंच्याण्णव सांगतो, पण देऊ नव्वदला कमी जास्त करून देऊ.
पंच्याण्णव हजार सांगायला आहे, कमी जास्त करून द्यायला. बर, त्या मोठ्या बैलाची? ह्याचे साठ हजार रुपये. पुढचे कोणाची ते? मग सांग ना, मग काय त्याला तुला माहितीच असते. ह्याचे किती? ह्याचे पंचावन्न हजार सांगायला, चार दात. बर, ह्या जोडीचे?
त्यांचे एक दहा.
एक दहा. आणि पलीकडच्या जोडीचे?
करून घ्यायची आलडी आलडी नक्की करायची.
शुभम, नंबर सांग ना.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचावन्न एकाहत्तर चौपन्न.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचावन्न एकाहत्तर चोपन्न. लागला सध्या, त्याच्यामुळे जमाना गेले त्या शूटिंग.